तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे की जे आपले गरीब गरीब शेतकरी असतात, ज्यांना काही गरीब गरीब लोकं असतात, काही काही शेतकरी असतात की त्यांना राशन आपल्याला मिळतं आहे, पण जे राशन दुकानदार असतात ते राशन देत नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आज बनवत आहे. तर ह्या सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असतातच किंवा नसले तरी दुसऱ्याच्या कोणाच्याही मोबाईलवर आपण लॉग इन करून किंवा आपला स्टेटस जाणून घेऊ शकतो की आपल्या घरामध्ये किती जणांना राशन मिळतं आहे आणि किती जणांना नाही मिळत. तर पहिल्यात पहिले आपल्याला मेरा राशन हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे रा ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपला हे आपलं हे चालू करायचं आहे, अकाउंट चालू करायचं आहे. मी आता याला तुम्हाला हे करून दाखवतो, परत चालू करून दाखवतो तुमचे देखता. आता इथं माझा आधार क्रमांक टाकतोय मी, तुम्ही बघू शकता माझा आधार क्रमांक. मी आता इथे आधार क्रमांक टाकतोय. आता मित्रांनो मी इथं आधार क्रमांक टाकलेला आहे. आता इथं कपचा भरायचा आहे आपल्याला. इथं कपचा आलेला आहे आपल्याला. स्टार आहे बघा इथं. आता इथे आपल्याला बिग करून you, big करून यू एफ आणि स्मॉल झेड हे टाकायचं आहे. आता ओ टी पीने लॉग इन करू आपण. आता इथे आपल्याला ओ टी पी यशस्वीरित्या प्राप्त झालेला आहे. आता आपण ओ टी पी जसं लॉग इन करू तसं आपण आता इथे सत्यापित करायचं आणि पडताळला आणि चालू झाला. आता इथं आपण आता पूर्ण हे झालेलं आहे. आता आमचं राशन बघा मंदा महादेव कायंदे यांच्या नावावर आहे. खाली माझा नंबर गिंबर सगळं दाखवतं. इथं नंबर आहे माझा, इथून पण तुम्ही माझा नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट करू शकता. काय गोष्टीसाठी काही प्रश्न असेल तर याच्यावर पण विचारू शकता की कोणाच्या मोबाईलमध्ये चालतं आहे किंवा नाही चालत. तर आता इथं आपण मॅनेज फॅमिली डिटेल्सवर क्लिक केलं की इथं आपले सगळे लोकांचं दिसते. आता इकडे बघा, आमच्या घरामध्ये सहा कुटुंब आहे. यांच्यावर इथं मंदा महादेव कायंदे, लक्ष्मी महादेव कायंदे, त्याच्यानंतर महादेव केशव कायंदे, विनोद महादेव कायंदे, गायत्री महादेव कायंदे आणि पल्लवी महादेव कायंदे हे सर्वांचे इथे नाव आलेलं आहे बघा. आणि याच्या खाली त्यांचे आधार क्रमांक, मेंबर I D सर्व सर्व इथे दाखवले जातात. ज्याचा रजिस्टर नसेल, आता समजा एखाद्याचा आपल्याला ॲड न्यू मेंबर करायचं आहे तर ॲड न्यू मेंबर करू शकता आपण. इथे आपण त्याची पूर्ण माहिती भरून ॲड न्यू मेंबर करू शकतो. त्याच्यानंतर आपण या ॲपमध्ये इथं जे के वाय सी आहे ती पण के वाय सी करू शकतात आपण. इथे आता याला के वाय सी करायची तर इथं याच्यावर दाबायचं आहे, इथं येऊन यस करायचं आहे. आता इथे येऊन आपण सर्व माहिती जी भरली, आता इथं काय काय विचारलेलं आहे, आधार लोकल लँग्वेज Aadhaar name in local language म्हणजे आधारवर जे आपलं लोकल लँग्वेज जशी की मराठी असेल, हिंदी असेल, ज्याच्यामधून ते नाव असेल, जसं नाव असेल तसंच लिहावं लागेल ना आपल्याला. आता ते नाव जर आपण लिहिलं तर त्याच्यावरती आपल्याला मग ते नाव लिहावं लागतं आपल्याला मराठी इंग्लिशमध्ये. आता इथं वरती इंग्लिशमध्ये बघू शकता तुम्ही, खाली मराठीमध्ये लिहायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. एज आहे अठ्ठा अठ्ठ्याहत्तर इयर्स, म्हणजे माझ्या आजीचं के वाय सी आता हे तुम्हाला एक फॉर्मॅलिटीसाठी दाखवतो मी. हां, तिथं मदर्स नेम म्हणजे आई, आजीच्या आईचं नाव काय होतं तिथं ते आजीच्या आईचं नाव टाकायचं आहे. ते लोकल लँग्वेजमध्ये पण टाकायचं आहे. फादर्स नेम टाकायचं आहे, ते पण लोकल लँग्वेजमध्ये टाकायचं आहे. आता इथं मॅरिटल स्टेटस म्हणजे इथं आपलं मॅरेजियल म्हणजे जर समजा ते विधवा असेल तर इथं हे हे ऑप्शन टाकू शकता. किंवा ते जर नेवर मॅड इन मॅरिड म्हणजे जर ते संन्यासी वगैरे असं दुसरं काही असलं तर ते पण तुम्ही टाकू शकता. आता करंटली मॅरिड म्हणजे आत्ताच लग्न झालेलं आहे असं पण टाकू शकता. की जे असेल तुमचं स्टेटस अप्रुव्हल तेच तुम्ही टाकू शकता इथे. आता हे स्टेटस झाल्यानंतर आता खाली नाव येतं बघा. आता इथं आता मी हे टाकलेलं आहे. आता इथं स्पॉन्सर नेम येते. स्पॉन्सर नेम म्हणजे जे त्यांचे पती असतात किंवा पतीचं नाव असतं तर तिथं एका वाक्यामध्ये समजा जसं की केशव आहे तर मग केशवच लिहावं लागेल आपल्याला. आता इथं केशव आपण नाव लिहिलेलं आहे. आता इथं परत याला मराठी इथं लोकल लँग्वेजमध्ये म्हणजे जसं मराठीमध्ये आता हे वरती इंग्लिशमध्ये नाव आहे केशव तर खाली केशव मराठीमध्ये येणार. आता नॉमिनॅलिटी म्हणजे आपले इंडियन आहे की non resident Indian and others, म्हणजे आपल्याला काही कर करता येतं. आता इथे आपला मोबाईल नंबर चेंज करता येतो, खाली ईमेल टाकायचा आणि पुढे प्रोसीड करायचं. प्रोसीड झाल्यानंतर आपल्याला लगेचच के वाय सी होऊन जाते आपली, तुमच्या माहितीस्तव आपली के वाय सी होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्ही हा ॲप यूज करू शकता. आणि याच्यानंतर काही तुम्हाला तकली म्हणजे काही विचारायचं असेल तर विचारू शकता. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. इथं मी तुम्हाला आता माझा इकडे बघा, आता आहे असं आपलं राशन कार्ड आम्ही असं काढलेलं आहे. तर तुम्हाला पी डी एफ पण दाखवतो मी माझ्या राशनचे. इथं मी राशनची पी डी एफ काढलेली आहे. तुम्हाला पी डी एफ दाखवतो मी राशनचा कसा पी डी एफ असतो. हे बघा, ration card P D F. इथे स्किप आलं आहे.
मुझे मॉर्निंग वॉक बोलती है, पर मैं तो ट्रेडमिल बन गया हूँ।
एक ॲडवाईस येते, ॲडव्हर्टाईज बघितली आपण, त्याच्यानंतर लगेच आपल्याला हे येतं आहे की तुम्ही अशी एक मोबाईल याची ॲडव्हर्टाईज असते, ॲडव्हर्टाईज आपण स्किप करायची.
हम्म।
स्किप झाल्यानंतर आपल्याला ते आधार कार्डचं पी डी एफवर पी डी एफ फाईल आपल्याला सेंड ॲटोमॅटिक झालेली असते. तर आता आपण बघू शकता इथं माझी पी डी एफ फाईल आलेली आहे. हे बघा, आता इथं हां, हे असं माझं आधार कार्ड आणि हे असतं. आता इथं के वाय सी झाली असली तर इथं तुमचा फोटोसुद्धा येऊ शकतो. इथं आपण फोटो पण कन्वर्ट करू शकतो. आता इथं आमचे सर्व सहा कुटुंबियाचे सर्वांचे आधार आधार नंबर सर्व सर्व इथं दाखवता येतात, आपल्याला दाखवता बी येतात आणि लुक पण करू शकता तुम्ही, जसे तुमची गरज आहे तशी. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती विचारायची असली तर ती माहिती तुम्ही विचारू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर डबल झिरो त्रेपन्न. या नंबरवर तुम्ही कधीही फोन लावा, मी तुमचा फोन स्वीकारण्यासाठी तत्पर आहे. धन्यवाद. चला.